रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. माझ्या समवेत युवा नेते आर पी आयचे माननीय हर्षवर्धन कांबळेसाहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. पश्चिम महाराष्ट्राचे नेते माननीय संजयराव कांबळे यांचे ते चिरंजीव आहेत. सध्या गेले का काही वर्षे ते सध्या आर पी आयच्या माध्यमातून जत शहरामध्ये एक युवकांचं मोठं संघटन त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. येणाऱ्या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक चारमध्ये त्यांची उमेदवारी आहे आणि एकंदरीत त्या प्रभागामध्ये त्यांचे दौरे सध्या सुरू आहेत. कशा पद्धतीनं दौरे सुरू आहेत, त्या प्रभागामध्ये कोणकोणता एरिया आहे ते त्यांना आपण विचारू आणि काय या प्रभागामध्ये विशेष करून विकास कामं करणार आहेत. नमस्कार.
नमस्कार.
प्रभाग क्रमांक चारमध्ये आपण नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी उभे राहणार आहेत. एक युवकांचं आशास्थान, युवकांच्या माध्यमातून आपण बऱ्यापैकी काम केलेलं आहे. काय अजेंडा घेऊन तुम्ही उतरणार आहे?
जनसेवा जनसेवा हेच माझा हाच माझा अजेंडा असणार आहे. खरं तर बऱ्याच काळ मी विचार केला होता की जनसेवेसाठी जन ज जनतेसाठी काय तर करायलाच पाहिजे. जनतेसाठीच माझं मत एकच आहे की जनतेच्या ज्या काही इच्छा असतील, ज्या काही गरजा असतील त्या मी पूर्ण करू.
तुम्ही पुण्यामध्ये कॉलेजला होता, कॉलेजमध्ये कॉलेज करून कुठंतरी उच्चस्तरीय नोकरी लावून ऐश आराम न करता ह्या क्षेत्रात का आला तुम्ही?
खरं तर असं आहे की हो, बरोबर बोलला तुम्ही. मी पुण्यात होतो, पुण्यातून मी मला चांगलं जॉब भेट भेटला असता किंवा अन्य काही मी बिझनेस पण केलो असतो, त्या क्षेत्रात मी मोठा पण झालो असतो. पण खरं तर असं एक म्हणायला गेलं तर लोकांसाठी काय तर करायची इच्छा आहे माझ्या मनात.
आपल्या घराण्यात मी म्हणजे घरात बघितलो की साहेबांनी जे केले त्यांच्यासारखंच मला समाजकारण करायची आवड आहे, समाजात उतरायची मला आवड आहे, समाजासाठी माझं काय तर देणं आहे. असं नाही की मी फक्त मी आणि माझंच, असं नाही की समाज समाज एक आला पाहिजे, सगळे एकत्र आले पाहिजेत, एकत्र येऊन काय तर घडलं पाहिजे, हे माझी इच्छा आहे. आणि ह्याच इच्छेनुसार मी पुढे काम करत राहणार आहे. आता काम करतोयच, आता या क्षेत्रात मी उतरलोयच आणि यापुढेही मी सर्व काही माझ्याकडून जे काही होऊ शकतं किंवा माझ्या इच्छेपलीकडे असो किंवा माझ्या विचारांपलीकडचं मी काम करेन, हेच मी जनतेला सांगू इच्छितो.
नगर परिषदेच्या माध्यमातून हजारो योजना आहेत, मात्र त्या योजना गावगाड्यापर्यंत पोचत नाहीत. वेगवेगळ्या योजना आहेत, त्या पोचण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहे का?
हो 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 शंभर टक्के. खरं तर बघायला गेलं तर यंग जो आहे ग्रुप माझा, तर त्यांना घेऊनच मी हे काम करणार आहे. सगळ्यांना माझे आता बरेचसे असे आहेत की प्रत्येकाला मी सांगू शकतो की असं असं आहे, कारण की आता ब बरेचसे नगरसेवक होऊन गेले, त्यांनी कधी असं यंगस्टर्सपर्यंत पोहोचवलंच नाही की बाबा नगरपालिकेच्या ह्या ह्या अशा अशा योजना आहेत, असं असं आहे. तर ते मी काम करेन. मी माझ्या जवळच्या सगळ्या मित्रमंडळींना सांगेन, माझ्या वार्डातल्या प्रभागातल्या सगळ्या माझ्या भावांना सांगेन, भगिनींना सांगेन, माझ्या बहिणींना सांगेन, आई वडील झाले असतील त्यांना पण माझे स्वतःहून जाऊन मी मा काय काय ज्या काही योजना असतील ते मी पोहोचवण्याचं काम करेन. मग त्या प्रमाणात जे काही यंगस्टर ग्रुप आहेत ते पण पुढे सांगत जातील. असं असं माझं धोरण आहे की सर्वांपर्यंत योजना पोहोचल्या पाहिजेत.
प्रभा प्रभागामध्ये फिरले तुम्ही?
हो, माझं फिरणं चालू आहे.
कुठला कुठला एरिया आहे प्रभागामध्ये?
आंबेडकर नगर आहे, कैकाडी गल्ली आहे, परत दत्त कॉलनी आहे, मदारी गल्ली आहे, परत पारधी गल्ली आहे.
दौरे सुरू आहेत तुमचे, लोकांना भेटणं सुरू आहे, काय प्रतिक्रिया येतात लोकांच्या?
दौरे सुरू आहेत सध्या, लोकांना भेटणं सुरू आहे. लोकांच्या सध्या प्रतिक्रिया अशाच आहेत की वडिलांनी काम केले तुमच्या, आणि मा माझ्या प्रती पण असं आहे की मी सर्वांना बोलून करूनच असतोय. माझं एकच उद्दिष्ट असतंय की समोर कोण येईल की त्यांचा आदर करावा, त्यांचा आदर करणे हाच माझा मेन म्हणजे गुणधर्म आहे आणि तेच मी पुढे करत राहणार आहे. वार्डात प्रभागात कसे मला अडचणी येतील, काही पण येतील, त्या त्यांना मी सामोरे जाऊन जनतेसाठी माझ्या प्रभागातल्या सर्व बत्तीसशेचा मतदान मतदान हा वा प्रभाग आहे, बत्तीसशे मतदान आहे, तीन तीन हजार दोनशे मतदान आहे.
तीन हजार दोनशे मत आहेत, सगळी यादी बघितले तुम्ही?
हो, बघितले, यादी बघितले. तर त्या प्रत्येक बत्तीसशेच्या बत्तीसशे लोकांना भेटून त्यांच्या समस्या जाणून, त्यांच्या अडचणी जाणून मी माझी भूमिका स्पष्ट करणार आहे किंवा मी माझी भूमिका सध्या स्पष्ट करत आहे.
लोकांना भेटणार आहे भूमिका. तुमचं वय किती आता?
माझं वय सध्या चोवीस आहे.
हां, एवढ्या लहान वयात तुम्ही राजकारणाचं जे शिवधनुष्य आहे ते खांद्यावर घेऊन काम करतायत. एक युवा नेता म्हणून आणि एक उच्च शिक्षित नगरसेवक होण्यासाठी तुम्ही तुमची ताकद या ठिकाणी वापरतायत.
होय.
काय वाटतंय वार्डात फिरत असताना काय काय समस्या आहेत लोकांच्या?
मेन तर खरं सांगतो, आता या पारधी गल्लीत गटर नाही. त्याने अनेक वेळा आधीच्या नगरसेवकांना बोलले गटर नाही आहे.
हां,
मेन तेच आहे ना की ड्रेनेज असल्याशिवाय माणूस कसं हे करू शकते.
रस्ते आहेत,
रस्ते पण नाहीत, रस्ते नाहीत, ड्रेनेज नाही, ते मेन खरं तर ते मेन आहे.
गरीब गरीब लोकांना नगर परिषदेच्या माध्यमातून घरं वगैरे मिळालेत का?
घर मिळाले, घरकुल आहेत, घरकुलाची योजना हे झालेत, मंजूर झालेले आहेत. ते पण असं नाही की बाबा सगळ्यांनाच भेटल्या, की आहेत ज्यांनी गरजू गरजू लोक आहेत, गरजू आहेत, त्यातल्या एक दहा वीस जणांना भेटलं म्हणजे की सगळ्यांना भेटलं अशातला भाग नसतोय.
म्हणजे समस्या लोकांच्या भरपूर आहेत.
खूप भरपूर समस्या आहेत प्रभागातल्या, त्या मी नक्कीच पार पाडेन, मी स्वतःहून पार पाडेन. मी असं म्हणत नाही की मी तू जा, मी याला कुणाला पाठवेन किंवा जा कर म्हणेन. मी स्वतःहून जाऊन ऑन स्पॉट जाऊन मी माझं काम करायचं मी माझा निश्चय आहे.
आर पी आयमध्ये युवा नेता म्हणून काम करत असताना तुमचे जे रा केंद्राचे नेते आहेत रामदासजी आठवले साहेब यांची भेट झाली?
हो, अनेकदा साहेबांशी माझी भेट झालेली आहे. अनेकदा साहेब आपल्या ठिकाणी कार्यक्रमालाही येऊन गेलेले आहेत. त्यावेळेस आमचे झालेले आहे भेटी, बोलणं झालेलं आहे, आहे संबंध चांगले आहेत साहेबांशी.
तुमच्या पक्षाच्या माध्यमातून जत शहरातील विकासाचा एक आराखडा किंवा एक ब्ल्यू प्रिंट असेल ते घेऊन साहेबांची भेट घेणार आहे आणि त्यांच्याकडे निधी आणणार आहे.
शंभर टक्के. आणि निधी आणणार आणणार म्हणजे हा काय मी बोलायचं म्हणून बोलणार नाही, मी शंभर टक्के निधी आणणार, इतका भरघोस निधी आणणार की बाकीच्या नगराध्यक्ष असो किंवा अन्य काही असो, आमदार असो, त्यांना देखील काय वाटेल की हा कसं काय एवढा निधी आणला. हे माझी तयारी आहे
एक तरुण एक तरुण नगरसेवक म्हणून वेगळा ठसा उमटवणार तुम्ही.
शंभर टक्के. मी गॅरंटी देतो की एक तरुण नगरसेवक म्हणून लोकांच्या मनामनात जाऊन रुजणार आहे.
धन्यवाद. आपण प्रभाग क्रमांक चारमध्ये उभारणार आहात आर पी आयच्या वतीनं. युवकांचं मोठं तुम्ही एक जाळं तयार केलेलं आहे. गेले अनेक दिवस त्या प्रभागामध्ये तुम्ही फिरत आहात. एक उच्च शिक्षित उमेदवार आणि केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या पक्षामध्ये तुम्ही काम करत असताना एक विकासाचा आराखडा आराखडा असेल, एक ब्ल्यूप्रिंट असेल, ते घेऊन तुम्ही आठवले साहेबांकडं निधी आणून जत शहराचा चेहरामोहरा बदलण्यासाठी प्रयत्न करणार आहेत.
निश्चित.
आज आमच्याबरोबर तुम्ही बातचीत केल्याबद्दल मी तुम्हाला या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद. मी तुमच्यातर्फे, तुमच्यामार्फत सर्व प्रभागातील असू दे, ज जत शहरातील असू दे किंवा जत तालुक्यातील असू दे, सर्वांना माझ्याकडून, आर पी आय पक्षाकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.